फेअर व्हिजन फाऊंडेशन तर्फे दिला जाणारा दोन हजार चोवीसचा भारतीय सर्वोत्तम सन्मान राष्ट्रीय पुरस्कार भारत सरकार हा बहुमानाचा पुरस्कार जय जनार्दन अनाथ आश्रम सचिव यांची कन्या कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला जुना दशनाम आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आध्यात्मिक शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर परमपूज्य स्वामी शिवगिरीजी महाराज, गुरु मौनगिरीजी महाराज, अनाथांचे नाथ परमपूज्य स्वामी वासुदेवनंद गिरीजी महाराज, गुरु मौनगिरीजी महाराज, परमपूज्य महंत एक हजार आठ स्वामी बालकनंदगिरी महाराज, परमपूज्य महंत एक हजार आठ स्वामी लखनगिरीजी महाराज, परमपूज्य महंत एक हजार आठ स्वामी साईनंदगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी सुदामगिरी, सामाजिक कार्यकर्ते रविराज शिंदे, टाकळी विंचूर अरुण राजोळे, महिला पतसंस्था अनाथ आश्रम सदस्य समाधान भाऊ कापसे व अनेक मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून शिवगिरीजी महाराज यांनी थायलंड निवडीबद्दल कौतुक करून विजयी भव आशीर्वाद दिला व सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.